Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर पहा, संक्रांतीला तीळ आणि गूळ खातात, कारण तीळ हे त्यागाचे प्रतीक आहे, तर गुळ हे गोडव्याचे प्रतीक आहे. म्हणजे जीवनात कडूपणा सोडून देऊन गोडवा धरावा हा संकेत आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी भेटत असतो. म्हणजेच काय, तर हा एक अतिशय दुर्मिळ असा योगायोग जो आहे तो निर्माण झाले आहे. कारण यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी षटला एकादशी सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच या मकर संक्रांतीचे महत्त्व अजून आपल्याला वाढताना दिसत आहे. आणि या पौष महिन्यात सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांती असे म्हणतात. मकर संक्रांती हा काळ खूप खूप शुभ मानला जातो, कारण या काळात आपण जेवढे काही स्नान, दान, जप, जेवढे काही उपाय करत असतो हे खूप जास्त प्रभावी ठरत असतात. पुराणिक कथेनुसार या संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस वाईटावर चांगल्याचे, विजयाचे प्रतीक म्हणून आपण साजरा करत असतो. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की ज्या गोष्टी मकर संक्रांतीले परिधान केलेल्या असतात त्या आपण वर्ज्य करत असतो. तसेच या दिवशी स्नान करून दान केल्याने पापांचा नाश होतो आणि आध्यात्मिक शुद्धी सुद्धा होत असते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीचा दिवस अशा लोकांसाठी खूप महत्त्वाचा असतो ज्यांच्या कुंडलीत शनीची स्थिती चांगली नसते किंवा ज्यांचा सूर्यग्रह कमजोर असतो. ज्या राशींवर सध्या साडेसाती सुरू आहे, ज्या लोकांच्या आयुष्यात साडेसाती किंवा वाईट भोग सुरू आहे, तर त्यांनी या दिवशी दान पुण्य अवश्य करावं. ज्योतिषशास्त्रात असे देखील सांगितले आहे की शनिग्रह कर्म आणि शिस्त यांचे प्रतीक आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण आपले कर्म सुधारण्याचा आणि जीवनाची दिशा बदलण्याचा संकेत देत असतो. जेव्हा एखादी व्यक्ती ग्रहांच्या त्रासामुळे त्रस्त होऊन ज्योतिषाकडे जाते तेव्हा ज्योतिषही त्याला त्याचे भाग्य सुधारण्यासाठी काही उपाय सांगत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आपले भाग्य सुधारण्यासाठी, आपल्या आयुष्यातील असणारी गरिबी, दरिद्रता ही दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. म्हणूनच उद्या बुधवार मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत 1 रुपयांचे नाणं इथे ठेवा. घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचे दारिद्र्य, गरिबी ही 24 तासात संपेल. घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि या संक्रांतीचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर हे 1 रुपयाचे नाणे कुठे ठेवायचे, हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याबद्दलची सगळी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींचं दान करायचं आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत.
तर याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला महाशिव पुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या प्रत्येकाने मकर संक्रांतीला तुम्हाला काहीच करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, पण हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचाच आहे. जर तुम्ही उद्या हा उपाय केला तर तुमचे नशीब बदलू शकते. हा उपाय केल्याने तुमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, जे काही दान करतो त्याचे सगळे पुण्य आपल्याला मिळत असतं. तसेच या उपायाने आपल्या कुंडलीतील दोष, शनिदोष, सूर्यदोष, पितृदोष सगळे दोष नाहीसे होतात आणि देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद आपल्याला भेटत असतात. आता हा आपल्याला उपाय उद्या संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वेळेत करायचा आहे? अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय छोटा आहे परंतु प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केलास तर नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप चांगले फरक जाणवतील. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही जर कर्ज घेतलेले असेल ते तुमच्याकडनं फेटलंच जात नाहीये, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, कष्ट प्रयत्न करूनही घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपदायचं नावच घेत नसेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही, तर यासारख्या सर्व आर्थिक समस्या, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी खास करून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान आंघोळी करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. आणि आपल्या मुलं असतील, लहान मुलं असतील त्यांनाही उद्या पिवळं वस्त्र घालू नका. तुमचे जे काही कपडे असतील ते घाला, फक्त पिवळ्या कलरचं सोडून. सर्वप्रथम सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे काम तुम्हाला उद्याच करायचं आहे. बघा, एक तांब्याचा कलश घ्या, त्यात छोटा लोटा असेल तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे, पांढरे तीळ टाकायचे आहे, फुलांच्या पाकळ्या टाकून.
आपण ओम घृणी सूर्याय नमः किंवा तुम्ही सिंपल ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला सूर्यदेवाला आपण जेव्हा जल अर्पण करायचं असतं तेव्हा दोन्ही हात जोडून सूर्यदेवाला प्रार्थना करायची की तुझ्या कृपेने घरातील गरिबी, दरिद्रता, दुःख, संकट दूर होऊ दे आणि तुझा आशीर्वाद असाच वर्षानुवर्ष माझ्यावरती राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करून देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयांचे एक नाणं लागणार आहे. घेताना चांगलं नाणं घ्या, 1 रुपयाचंच घ्यायचं आहे, 5 रुपयाचं आहे ते घेऊ नका. का असं अजिबात नाही. 1 रुपयाचं नाणं तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला थोडेसे तीळ घ्यायचे आहे, जे पांढरे तीळ असतात ना ते घ्या आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे. आपण जसं तिळगुळाचा लाडू बनवतो तसाच तुम्हाला तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि <clears throat> त्याचा तुम्हाला लाडू बनवायचा आहे. आणि तो लाडू बनवत असताना त्या लाडूमध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे. बघा, आपण संक्रांतीला तिळगुळाचे लाडू बनवतो, तर ते लाडू बनवत असताना त्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं घालून त्याचा छोटा एक लाडू तुम्हाला तयार करायचा आहे. आणि यानंतर हा लाडू तुम्हाला घेऊन कुठे जायचं आहे तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा लाडू जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय करत असताना तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही. सरळ लाडू बनवायचा आहे, मंदिरात घेऊन जायचा आहे, तिथे अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहे, जी काही गरिबी आहे, जी काही दरिद्रता घरात आहे तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आता प्रत्येक गावामध्ये बघा एक तरी देवीचं मंदिर असतंच. एक असंही गाव नसेल की जिथे देवीचं मंदिर नाही. जर तुमच्या गावात देवीचं मंदिर नसेल तर मग एखाद्या देवताचं मंदिर असेल, खंडोबाचं असेल, विष्णूचं असेल, गणपती बाप्पांचं असेल, कोणत्याही देवताच्या मंदिरात तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा लाडू ठेवला तरीही चालेल. परंतु शक्य असेल तर तुम्हाला देवीच्याच मंदिरामध्ये ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. बघा, तीळ जे असतात ना ते दारिद्र्यनाशक मानले जातात. तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झालेली आहे. संक्रांतीचा सण हा तिळाशिवाय अपूर्ण मानला जातो आणि जेव्हा आपण असा लाडू मंदिरामध्ये दान करतो या दिवशी या दानाला खूप जास्त महत्त्व असतं. आणि असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती गुप्त दान करतो म्हणजे कोणालाही न सांगता दान करतो तेव्हा त्या दानाचं त्या व्यक्तीला अनेक पटीने फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून हा उपाय आपल्याला उद्या गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही सांगायचं नाही. घरातील व्यक्ती सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करत असताना सांगायचं नाही. आणि लाडू मंदिरामध्ये ठेवला की इकडे तिकडे कुठेच जायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. आणि यानंतर जी काही तुमची पुढची कामं आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय उद्या मकर संक्रांतीला नक्की करून पहा. हा आपला शिव महापुराणातील जो उपाय आहे तो मी तुम्हाला उपाय हा सांगितला आहे आणि अनेक जणांनी संक्रांतीला हा उपाय केला सुद्धा आहे, ज्याचं फळ जे आहे तर ते त्यांना प्राप्त सुद्धा झाले आहे. म्हणून तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्हाला शनी दोषाचा त्रास होत असेल, तुमच्या कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू असे कोणतेही दोष असेल तर तुम्हाला उद्या शनिदेवाच्या मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. असं जर तुम्ही उद्या केलं तर शनी दोषाचा त्रास जो काही वाईट प्रभाव आहे तर तो कमी होण्यास आपल्याला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या म्हणजे जे आपले पित्र असतात त्यापासून जर सुटका होत असेल, सुटका पाहिजे असेल, तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम्ही उद्या पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. लावल्यानंतर पूर्वजांचे आपल्याला स्मरण करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि पापांचे परिणाम हे कमी होतात. पितृदोष हा सुद्धा देखील दूर होतो, म्हणून हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तसेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर घरातील गरिबी ही दूर करायची असेल तर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि गूळ तुम्हाला दान करायचा आहे. असं केल्याने धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते उद्या आपल्याला मकर संक्रांतीला आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर बघा, उद्या आपल्याला गाईला गूळ आणि तीळ याची पोळी सुद्धा खाऊ घालायची आहे. तर ती पोळी खाऊ घालत असताना आपल्या शक्यतो आपल्या हातानेच खाऊ घाला की जेणेकरून गाईचा जो जिभेचा स्पर्श असतो तो पूर्ण आपल्या हाताला लागेल. अशा प्रकारे आपल्याला ती खाऊ घालायची आहे. अजून ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त.